बडनेरा शहरातील साईबाबा विश्वस्त मंडळाच्या वतीने बडनेरा ते शिर्डी श्री साई ध्वज मानाची पालखी काढण्यात आली आहे. श्री साईबाबा मंदिर विश्वस्त मंडळ शिर्डी, साईबाबा मंदिर रेल्वे क्रॉसिंग जुनी वस्ती बडनेरा, किरण नगर येथील साई सेवक मित्र मंडळ, राजापेठ येथील ओम साई मित्र मंडळ आदींनी या पदयात्रेत सहभाग घेतला. पदयात्रेत सहभागी झालेल्या यात्रेकरूकरिता चहा नाश्त्याची सुद्धा व्यवस्था करण्यात आली.
बडनेरा जुनी वस्ती परिसरातील रेल्वे गेट जवळील साईबाबा मंदिर विश्वस्त मंडळाच्या वतीने सालाबाद प्रमाणे यंदाही बडनेरा ते शिर्डी श्री साईध्वज मानाची पालखी या पदयात्रेचे आयोजन करण्यात आले. बारा डिसेंबरला निघालेली ही पदयात्रा एकोणतीस डिसेंबरला श्री क्षेत्र शिर्डी येथे समारोप करण्यात येणार आहे. बडनेरा जुनी वस्ती परिसरातील साईबाबा मंदिर विश्वस्त मंडळाच्या माध्यमातून श्री साईबाबा मंदिर विश्वस्त मंडळ शिर्डी, साईबाबा मंदिर रेल्वे क्रॉसिंग जुनी वस्ती बडनेरा, साई सेवक मित्र मंडळ किरण नगर amravati, ओम साई मित्र मंडळ तारामाता चौक राजापेठ amravati व समस्त साई भक्तांच्या संयोगाने बारा डिसेंबर ते एकोणतीस डिसेंबर दरम्यान बडनेरा ते श्री क्षेत्र शिर्डी येथे साईध्वज मानाची पालखी या पदयात्रेचे आयोजन करण्यात आले आहे.
आपलं हे पालखी जे आहे साईध्वज पालखी सोहळा, या पालखीचं सध्या म्हणजे हे दुसरं वर्ष आहे आणि सोबत जे साईभक्त जे जात आहे सोबत जवळपास पस्तीस चाळीस साईभक्त सोबत चालले आहे. आणि याच्या आधी हीच पालखी जी होती आधी amravatiवरून राजापेठवरून निघत होती. त्या पालखीले ते मानाची पाय पालखी पायदळ पायदळवर होती ते ती त्यावेळेस आपण चालू केली होती बारा बारा दोन हजार अकराला चालू केली होती. तर काही कारणास्तव काय झालं, आता सर्व साईभक्त कोणी बाहेरगावी चालले गेले, कोणी पुण्याला नोकरी वगैरे, त्यामुळे ते पालखीचं काही आयोजन नव्हतं. तर तीच पालखी मग आपण पुन्हा साईभक्त शुभम मारवे म्हणून आहे, हे हे वारी प्रमुख आहे, तर यांच्या नेतृत्वात सध्या ही पालखी निघत आहे.
हे पालखी सुरुवात कुठून होते आणि
पालखीची सुरुवात ही तिलकनगर जुनी वस्ती बडनेरा तिथून पालखी सुरुवात होते. आणि आता हे पालखीचं आता सध्या दुपारचं जेवण इथे लड्डा लड्डा प्लॉ प्लॉट आहे, पवन भाऊ सोळंके यांच्याकडे दुपारचं जेवण आहे आणि मुक्कामी आता ही लोणी राहणार आहे. आणि पालखी ही एकोणतीस तारखेला शिर्डीला पोहोचणार आहे सा पालखी निवारामध्ये आणि एक तारखेला.
बडनेरा जुनी वस्ती माताफेल परिसरातून निघालेल्या या पदयात्रेत साई भक्तांना छोटू मेश्राम यांच्यातर्फे चहा व अल्पोहाराचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी प्रहारचे उमेश मेश्राम व मित्रमंडळांनी साई पालखीचे दर्शन घेऊन साई भक्तांना शुभेच्छा दिल्यात. तर यवतमाळ रोडवरील गजानन महाराज मंदिरात पवन सोळंके व मित्र परिवारतर्फे दुपारचे जेवण देण्यात आले. या पदयात्रेत महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दरवर्षीप्रमाणे यंदाही तारामाता मित्रमंडळ आणि श्री साईसेवक मित्रमंडळ किरणनगर यांच्या संयुक्त विद्यमानाने साईध्वज पदयात्रा मित्रमंडळ समिती यांच्यामार्फत दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री क्षेत्र शिर्डीकरता पदयात्रा सोहळा आज निघालेला आहे.
हे ही जी पालखी आहे ही मानाची पालखी आहे शिर्डी संस्थान दरबारी, कारण या पालखीचा मान राजापेठ संस्थानला तारामाता मित्रमंडळाला मिळालेला आहे श्री साई म्हणजे शिर्डी संस्थान थ्रू. तो मान राखून आज इथचं जे साईभक्त आहे बडनेरचे, हा हे मान राखून हा जो पालखी सोहळा हा नित्यनेमाने करत आहे. हा पालखी सोहळा आज बारा डिसेंबरला निघून दिनांक एकोणतीस तारखेला श्री संस शिर्डी संस्थान या ठिकाणी पोहोचत आहे. आणि या पदयात्रेदरम्यान भरपूर साईभक्त मिळतात आणि भरपूर पदयात्री या पालखीला जोडतात. ही एक यातली विशेष बाब आहे.